महापालिकांच्या निवडणुकांचं बिगुल वाजल्यापासून पुण्यात अनेक राजकीय घडामोडी पहा घडल्या घडत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवरती न्यायालयाने जे आयुष कोमकरचे जे आरोपी आहेत सोनाली आंदेकर, बंडू आंदेकर आणि लक्ष्मी आंदेकर यांना पुणे महानगरपालिकेची जे निवडणूक आहे ती लढवण्याची परवानगी दिलेली आहे. तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दरम्यान अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया आहे आणि या सगळ्याच पार्श्वभूमीवरती काल या सगळ्या संदर्भात सुनावणी पार पडली, ज्यात सोनाली आंदेकर, बंडू आंदेकर आणि लक्ष्मी आंदेकर यांना अर्ज दाखल करण्याची परवानगी न्यायालयाकडून मिळाली. याच पार्श्वभूमीवरती आज हे तिघेही भवानी पेठ क्षेत्रीय कार्यालयात स्वतःचा अर्ज दाखल करण्यासाठी आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. सुरुवातीला लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर हे इथे आले, त्याच्या तासाभराने बंडू आंदेकरला आणण्यात आलेला आहे. तो यावेळी येताना एकदम ऐटीत आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यासोबतच नेकी का काम आंदेकर का नाम अशी घोषणाबाजी देखील त्याने यावेळी केल्याचं पाहायला मिळते. त्यासोबतच हात वर करत एक प्रकारे जसं ऐटीत माणूस येतो तशा प्रकारचं त्याचा एक साधारणपणे हावभाव होते असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. त्याच्यासोबतच अजून एक घोषणा किती केली ती म्हणजे की आंदेकरला वोट म्हणजेच विकासाला मत अशा प्रकारची देखील त्यांनी यावेळी घोषणा केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. खरं तर न्यायालयाने देखील असं म्हटलं होतं की या सगळ्या दरम्यान तुम्हाला कुठलाही घोषणाबाजी, प्रचार यात्रा वगैरे काहीही काढता येणार नाही. मात्र बंडू आंदेकरने अशा प्रकारची घोषणाबाजी केल्याने ते कुठेतरी नियमांची पायमल्ली झाली आहे का असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित करण्यात येतोय. तसंच तो जेव्हा बंडू आंदेकर जेव्हा आला होता त्यावेळेस एका निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराला कशा प्रकारे घेऊन येत्या असा सवालही त्याने यावेळी उपस्थित केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र सध्या तरी हे तिघही ब प्रभाग क्रमांक बावीस आणि तेवीस मधून लढणार आहेत. त्यांचा पक्ष कुठला असेल हे अजूनही कन्फर्म नाही आहे किंवा त्या प्रकारची घोषणा अजून कशा प्रकारची झालेली नाही आहे. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवरती, एक हत्याराच्या पार्श्वभूमीवरती त्यांना कोणी तिकीट देईल का किंवा अशा हत्याचे आरोप असणाऱ्या उमेदवारांना कोणी तिकीट देईल का असा देखील ह्या सगळ्यातून एक प्रश्न उपस्थित होत आहे. मात्र सध्या तरी बंडू आंदेकर इथे दाखल झालेला आहे. त्याच्या त्याच्या आधी सोनाली आंदेकर आणि लक्ष्मी आंदेकरला आणण्यात आलेला आहे आणि घोषणाबाजी करत एक ऐटीत बंडू आंदेकर जो तो इथे दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times of Maharashtra.